खडसे साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत मार्गदर्शक आहेत खडसे साहेबांनी स्टेटमेंट केलं मलाही माहित नाही मी ते वाचलं वर्तमानपत्रामध्ये आणि त्यांनी सांगितलं आहे की ज्येष्ठतेनुसार मीच मुख्यमंत्री खरं आहे ते ज्येष्ठ आहेत पक्षामध्ये मंत्री राहिलेले आहेत विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी त्या ठिकाणी पक्षाचं काम केलेलं आहे त्यांच्यावर जी जबाबदारी होती मंत्रिपदाची ती अतिशय प्रामाणिकपणे पारदर्शीपणे निभावलेली आहे ही सर्वांना याची कल्पना आहे त्यामुळे निश्चित त्यांचा अधिकार आहे परंतु त्यांनी सांगितलं की बाबा पक्षाने निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मी झालेलो नाही आणि म्हणून पक्ष निर्णय घेत असतो तर शेवटी केंद्रामध्ये अनेक लोक ज्येष्ठ आहेत पण मोदीजींना त्या ठिकाणी संधी मिळाली अनेक मंत्रिमंडळामध्ये असे लोक आहेत की ते वयाने लहान आहेत आणि याचं सगळं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपण खाली तालुक्यात जिल्ह्यापासून तसंच असतं अनेक ज्युनियर लोक असतात त्यांना कधी संधी मिळत असते आणि हा शेवटी त्यांचा म्हणजे त्यांना जे वाटतं ते खटरदा या ठिकाणी बोललेले आहेत परंतु आपण केंद्रापासून अगदी खालपर्यंत जिल्ह्यापर्यंत जळगावपर्यंत जरी बघितलं <laughs> तर अनेक ज्युनियर लोक आहेत की त्यांना वरची संधी मिळालेली आहे आणि म्हणून हा पक्ष नेतृत्वाचा निर्णयाचा विषय त्या ठिकाणी असतो हा त्यांना वाटू की बाबा मी मुख्यमंत्री झालो पाहिजे त्यांना वाटूही शकतं मी पंतप्रधानही झालो पाहिजे परंतु शेवटी पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल तो सर्वांना मला मान्य करावा मुख्यमंत्री त्यांनाच विचारा की ते कोणत्या धागा धरून ते त्याने बोललेले आहेत ते ते सांगू शकतील तुम्ही पुन्हा सांगेल की शेवटी पक्ष नेतृत्व हे सगळं ठरवत असतो हे आपल्या हातामध्ये नसतं कोण काय व्हावं कोण काय नाही पण तो अपेक्षा इच्छा असू शकते मी मुख्यमंत्री झालो पाहिजे मी पंतप्रधानही झालो पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं साहजिक आहे